मित्रांनो, बिरसा मुंडांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंडमधल्या छोट्याशा उलीहातू गावात झाला. साधे गरीब आदिवासी कुटुंब, घरची परिस्थिती खूपच कठीण. लहानपणापासूनच ते चतुर, ताकदवान आणि नेतृत्वगुण असलेले होते. गावातल्या जंगलात मालावर फिरताना ते निसर्गाशी एकरूप झाले. ते जीवनभर धरती ही आपली आई आहे, तिला वाचवा असा संदेश देत राहिले. त्या काळात आदिवासी लोकांची खरी अवस्था खूप वाईट होती. ब्रिटिश सरकार, महाजन, ठेकेदार सगळे मिळून आदिवासींची जमीन हिसकावून घेत होते. जंगलात जाण्यासही कर लावत होते. अत्याचाराला मर्यादा नव्हती. या सगळ्यांविरुद्ध एक दिवस बिरसा मुंडा उभे ठाकले. त्यांनी सांगितलं, ही जमीन आमची आई आहे, कुणाच्या बापाची नाही. आम्ही परत मिळवू. मग काय, आदिवासी तरुण मोठ्या प्रमाणात त्यांच्या मागे उभे राहिले. त्यांनी एक मोठी चळवळ उभारली, उलगुलान महान बंड. या बंडामुळे ब्रिटिशांचे धाबे दणाणले. गावोगाव बिरसांचे नाव वाऱ्यासारखं पसरलं. बिरसा फक्त बंडखोर नव्हते, ते समाजसुधारकही होते. त्यांनी आदिवासींना सांगितलं, दारू पिऊ नका, साफसफाई ठेवा, मुलांना शिकवा, एकमेकांशी भांडू नका, आपल्या जमातीची एकता टिकवा. लोकांनी त्यांना धरती आबा म्हणजे पृथ्वीचे पिता म्हणून मान दिला. उलगुलान वाढत चालला तसा ब्रिटिश सरकारची झोप उडाली. त्यांनी बिरसाला पकडण्यासाठी मोठमोठ्या फौजा पाठवल्या. कित्येक दिवस जंगलात माल.